नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल.
संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनेच्या अशासकीय समितीमध्ये दशरथ राठोड यांची नियुक्ती. बंजारा समाजाच्या सच्चा सैनिकाची वर्णी. संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजनेच्या जिल्हास्तरीय व जिल्हाधिकारी परभणी यांच्या अध्यक्षतेखाली समितीवर परभणी जिल्ह्यातील अखिल भारतीय हिंदू गोर बंजारा व लाभना नायकाडा परभणी जिल्हा संयोजक तथा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश तांडावस्ती संपर्क अभियान सहसंयोजक दशरथ प्रभाकर राठोड, राहणार चाटोळी, तालुका पालम, जिल्हा परभणी यांची अशासकीय सदस्यपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. श्री सेवालाल महाराज बंजारा लामान तांडा समृद्धी योजनेच्या माध्यमातून बंजारा तांड्यांना न्याय देण्यासाठी ही समिती पुढील काळात काम करणार आहे. जिल्हा स्तरावर तांड्यांना मूलभूत सोयी सुविधा पुरवणे, त्याचबरोबर बंजारा लमान तांड्यांना महसूल दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायत निर्माण करायचे काम ही समिती करणार आहे. दशरथ राठोड आपण या पदाच्या माध्यमातून समाजाला न्याय देण्याचं काम नक्कीच करणार आहे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त.